महावितरण कंपनीनं घरगुती वीज ग्राहकांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतलाय. 1 एप्रिलपासून वीज दरात 10 ते 20% कपात होणार आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या वीज वापरावर ही सवलत लागू राहणार आहे. पण त्याचवेळी सकाळी 6 ते 9 या वेळेतील वीज वापरावर दर वाढवण्याचा प्रस्ताव महावितरणच्या विचाराधीन आहे. त्यामुळे एका हातानं सवलत द्यायची आणि दुसऱ्या हातानं दरवाढ करायची अशी मेख मारली जाण्याची शक्यता आहे. नव्या आर्थिक वर्षात राज्यातील वीज ग्राहकांना महावितरण कंपनीकडून दिलासा देणारा निर्णय जाहीर झालाय. सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच्या वीज वापरावर 10 ते 20% सवलत मिळणार आहे. 1 एप्रिलपासून त्याची अंमलबजावणी सुरू होईल. दुसरीकडे सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत वापर होणाऱ्या विजेचा दर वाढवण्याचा प्रस्ताव महावितरणनं वीज नियामक आयोगाकडे सादर केल्याचं समजतंय. त्यामुळे एकीकडे सवलत आणि दुसरीकडे वीज ग्राहकांच्या खिशात हात घालायचा असं धोरण महावितरणचं दिसून येत आहे. गेले महिनाभर Kolhapur जिल्ह्यात महावितरणची वसुली मोहीम सुरू आहे. मार्च एंडमुळे महावितरणचे सर्व अधिकारी कर्मचारी वीज बिल वसुलीच्या मागे लागलेत. राधानगरी, गारगोटी आणि मुरगुड उपविभागातील वीज बिलाची 100% वसुली झाली आहे, तर इतर विभागातही वसुली मोहीम सुरू आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यात वीज गळती आणि वीज चोरीचं प्रमाण शून्यावर आहे. त्यामुळे महावितरणच्या दृष्टीनं Kolhapur जिल्ह्याला विशेष महत्त्व आहे.